खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, फाट लागो कोणा माझ्या चोळीचा, फाट लागो कोणा माझ्या चोळीचा. खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, फाट लागो कोणा माझ्या चोळीचा, फाट लागो कोणा माझ्या चोळीचा. आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, आम्ही.
मला काही समजना, मला काही उमजना, मला काही समजना, मला काही उमजना. त्याला कोणी सांगना, कुणाला तो ऐकना. त्याला कोणी सांगना, कुणाला तो ऐकना. डाव साधला ऐन वेळीचा वेळीचा, डाव साधला ऐन वेळीचा वेळीचा, फाट लागो कोणा माझ्या चोळीचा, फाट लागो कोणा माझ्या चोळीचा. खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, फाट लागो कोणा माझ्या चोळीचा, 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 फाट लागो कोणा माझ्या चोळीचा.
सर, आपल्याला ही लावणी कशी वाटली?
भरत, तू कधीपासून या लावणीमध्ये आहेस?
4 वर्ष झालेत मला.
शिक्षण घेतलं का विषय?
लावणीबद्दल ऐकलं कुठं, त्याची पुस्तक घेतलीत विकत. सगळ्यात अगोदर वाचन केलं की लावणी काय आहे, त्यानंतर बघितले सीड्यामध्ये की लावणी कशी असते, मग दुसऱ्यांकडून शिकून मग स्वतः लावणी सुरुवात केली.
अच्छा, तू नांदेडवरून आलेला आहेस, तर तुझ्या नांदेडकरांचं कसं तुझ्याबद्दलचा रिस्पॉन्स आहे?
जी. घरी असं बसलो होतो, घरी सनमाईक घेऊन आला एक माणूस, दार उघडताच म्हणला की तुमचा फोटो आहे माझ्या मोबाईलमध्ये. म्हटलं कुठला? तर लावणीचा.
घरच्यांचे प्रतिसाद तुझ्या बाबतीत कसे आहेत मग?
मी एक सिंधी घरचा मुलगा आहे, म्हणून लावणी हा स्त्री पोशाखमध्ये करणं त्यांना अजिबात आवडत नाही.
लावणी व्यतिरिक्त कुठलं काय काम करतो का?
भरतनाट्यम केलेलं आहे 3 क्लास आणि दुसरे इतर फोक डान्सेस करतो, फिल्मी डान्सेस करतो.
हां.
त्याबरोबरच माझा तृतीय वर्ष BCA हा शिक्षण चालू आहे.
मग घरचे तुला विरोध करत नाहीत?
घरचे म्हणतात की तू 2 तास डान्स करण्यापेक्षा 2 तास दुकानात येऊन बस.
<laughs> घरचा विरोध असताना सुद्धा तू एवढी ही लोककला तू जपण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
आपला आशीर्वाद राहू द्या सर.
दीदी, आपल्याला ही लावणी कशी वाटली?
परकीय जात असून देखील ही लावणी हा प्रकार त्या लोकांना आवडला. स्तुत्य आहे, चांगलं आहे.
धन्यवाद मॅडम.
मला फार आवडलं, त्याच्यामुळे जास्ती आवडलं.
धन्यवाद मॅडम.